कोकण नगरपालिकेची आता निवडणूक सुरू आहे प्रचार सुरू आहे आणि आज आपल्या बरोबर आहेत प्रभाग क्रमांक आठ मधील एक तरुण उमेदवार धीरज सर नमस्कार पहिलाच प्रश्न तुम्हाला असा आहे की तुम्ही निवडणुकीत प्रथमच राजकीय दृष्ट्या प्रथमच सामोरे जातात ते कोणत्या मुद्द्यांच्या आधारे तुम्ही लोकांसमोर आहात माझं नाव धीरज दिलीप नलावडे माझं शिक्षण एम बी झालेलं आहे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब पालकमंत्री उदयजी सामंत साहेब माझी मा, आमदार चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली यांनी मला क्रमांक नगरसेवक या पदासाठी उमेदवारी जाहीर केली मला तुमा, उमेदवारी देताना या लोकांनी काय का नेमकं पाहिलं तुमच्याकडे मी ऑलरेडी अगोदर पण क्रीडा क्षेत्रामध्ये होतो शैक्षणिक क्षेत्रामध्ये पण काम केलेलं आहे समाजामध्ये पण काम केलेलं आहे पण कधी प्रसिद्धीच्या कधी आलं नाही ड्रॉइंग क्षेत्रात त्या वार्डमध्ये राहिलेलं पूर्वी पासून या वार्डामध्ये अनेक काम छोटी मोठी केलेली आहेत जे कधी प्रसिद्धीसाठी कधीच काम केलेलं नाही कार्यरत राहिले कार्यरत ह्या बारोबर मी या काम जे वार्डमध्ये काम केलेले आहेत आणि कार्यरत आहे तुम्ही आता वेळ हे काम सातत्याने गेले काही वर्ष करत असाल त्या लोकांमुळे जातात त्या निमित्ताने आता प्रत्यक्ष निवडणूक प्रकार जेव्हा तुम्ही फिरताय तेव्हा तुम्हाला कोणत्या प्रश्न आहेत समस्या आहेत असं प्रदर्शन गटारी आणि पाकाड्या तर आहेतच सोबत हा आमच्या ते राहुल गार्डन पर्यंतचा रोड आजही खराब आहे आणि त्याच्यानंतर आपला बहादूर शिकणाक्यापासून ते अगदी शंकरवाडी पर्यंतचा रोड मुख्य रोड तो अजूनही त्याच्या म्हणजे बघाल तर पावसाळ्यामध्ये दीड दीड दोन दोन तीन तीन फूट पाणी असतं त्या रोड पूर्ण म्हणण्याचा उद्देश आहे की ह्या प्राथमिक ज्या गरजा आहेत लोकांच्या वर्षानुवर्ष अनेक नगरसेवक निवडून जात आहेत पण हे प्रश्न सुटलेले नाही तुमचं म्हणणं आहे त्याला कारण काय असू येतं किंवा तुम्ही त्याच्यातून काय पर्याय काढू शकता लोकांचं म्हणणं आतापर्यंत जे आम्ही फिरतोय ना त्यांच्या लोकांचं म्हणणं एवढं येतं की पूर्वीचे नगरसेवक मी त्यांच्यावरती काही बोलत नाही पण त्यांच्या टच मध्ये ते लोक नव्हती पण माझं ऑफिस इथे आहे मी इथे आहे सकाळी पण भेटू शकतो संध्याकाळी भेटू शकतो सातत्याने मी सम, समस्या उपलब्ध आत्तापर्यंत तुम्ही म्हंटला की जी अडचण होती की भेटणं शक्य होत नाही का पार्पुरावा करता आठपुरावा करता येईल त्या दृष्टीने तुम्ही तुमचा संपर्क कार्यालय सुरू करणार माझं ऑलरेडी संपर्क कार्यालय दोन हजार अठरा पासून सतरा पासून चालू आहे इथे मी ऑफिस पण माझं स्वतःचा आहे बी कुठे जाणार नाही नसलं तरी माझी पोरं आहेत पण जे काय आहे ते माझे इथले प्रॉपर काम होते पोरंही आहेत की जे वर्डातली समस्या लिहून त्याच्यावरती फॉलोअप घेऊन ते काम पूर्णही होईल तुम्ही स्वतः उच्च शिक्षित आहात तुमच्या दृष्टीने तरुण वर्गाचा सगळ्यात मतदारांचाही विचार केला तर तरुण वर्ग जास्त आहे त्याशिवाय ज्येष्ठ नागरिक आहेत महिला आहेत लहान मुलं आहेत यांच्या दृष्टीने तुम्ही काय असे एखादा प्रकल्प असेल का काही एखादी वेगळी गोष्ट करू इच्छिता शासनाच्या जेवढ्या स्कीम असतील त्या सगळ्या स्कीम मी लोकांपर्यंत पोहोचवलेल्या आहेत आणि यानंतर नगरसेवक झाल्यानंतर पण त्या स्कीम मी जनतेपर्यंत पोहोचवे जेणेकरून ज्या वार्डामध्ये जेवढे गरीब लोक आहेत त्या सगळ्या लोकांना त्याचा फायदा होईल शैक्षणिक क्षेत्रात पण काम करायची इच्छा आहे mm. पोरांसाठी जे गोरगरीब्यात आमचा तो समाजाचा पूर्ण गांधीनगरचा पूर्ण परिसर mm. तो थोडासा कमी आमच्या इथे शिकलेली पोरं आहे त्यांना शिक्षणाच्या आपण त्या शिक्षणाच्या प्रभावात आणू शिक्षणाची गरज काय त्याची आपण त्यांना कल्पना करून जाणीव करून शिक्षणाची गरज काय मग तुम्ही म्हटलात की गटार आहे रस्ते आहे पाणी आहे म्हणजे मूलभूत म्हणजे गरजा पण आहेत आणि त्या आज दुर्दैवाने समस्या पण तुमच्या आज वागण्याच्या आहेत पण ते सोडू मी ते तर त्याचा पाठपुरावा तुम्ही करणार आहात परंतु ते सोडूनही त्याच्यापेक्षा काही वेगळा प्रोजेक्ट असा म्हणजे हा आता तुमचं झालं की एक तरुण असतील महिला असतील एक तुम्ही त्यांच्या शिक्षण करण्यासाठी प्रवाह करण्यासाठी काम करणार पण एखादा आपण ड्रीम प्रोजेक्ट म्हणतो आता यंग जनरेशन आहे कल्पनाशक्ती त्याच्या संकल्पना काही वेगळ्या असतात काही वर्षापूर्वी आत्ताचा विचार केला असं एक तरुण तुम्ही नेतृत्व किंवा तरुण उमेदवार म्हणून तुमच्या डोळ्यासमोर असा काही वेगळा प्रोजेक्ट आहे का वॉर्डासाठी माध्यमातून क्रीडांगणाचं काम आपण इथे चालू आहे शिवाय उद्यानाचं पण काम चालू आहे आपल्या इथल्या नागरिकांना जे की कुठल्याही डॉक्युमेंटेशनसाठी किंवा कुठल्याही गरजेसाठी नगरपालिकेत फेऱ्या मारायला लागतात तर माझा एक असा पण उद्देश आहे की माझ्याच ऑफिस मधून आपण ते सगळे काम पूर्ण करू शकतो काम बरं काम आपण नगरपालिकेत फेऱ्या मारण्याची काही गरज नाही काम काम आपण करत माझ्या माध्यमात मी काम करायची तयारी आहे माझी त्याचा ज्येष्ठ नागरिकांना जास्त ना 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 होऊ शकतो सगळ्यांना होऊ शकतो केंद्रात पण आपलं सरकार आहे राज्यात पण आपलं सरकार आहे माहितीच्या माध्यमातून जे की नवीन नवीन प्रोजेक्ट येतील किंवा शासकीय उपक्रम येतील ते मी वार्डामध्ये राबवण्याचा प्रयत्न करेन माझ्या जनतेचा माझ्यावरती विश्वास आहे ते मला निवडून देतील याची मला पूर्ण खात्री जर जात तुम्ही बरेचसे तुमचे काही कल्पना डोळ्यासमोर आहेत किंवा एक नगरसेवक म्हणून काय काम आहे ते आपण आमच्या नागरिकांसमोर शेअर केलं त्याबद्दल धन्यवाद